महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा अजित पवार नाव नावनं घेता राज ठाकरे यांच्यावर टीका ज्यांना काही उद्योग नाही ते भाषेचा विरोध करत आहेत ज्यांना काही उद्योग शिल्लक नाही ते हिंदी भाषेचा विरोध करत आहे हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे मराठी आपली ही मातृभाषा आहे तसेच इंग्रजी ही जागतिक भाषा आहे तिन्ही भाषा आपल्यासाठी महत्वाच्या आहेत त्यामुळे हिंदीला विरोध करण्याचं काही कारण नाही कारण की मराठी आपली मातृभाषा आहे आणि काही महिन्यांपूर्वी केंद्र सरकारने मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे त्यामुळे ज्यांच्याकडे काही उद्योग नाही ते हिंदी भाषेला विरोध करत आहेत अशी टीका अजित पवार यांनी नावणं घेता राजू ठाकरे यांच्यावर केली आहे प्रतिनिधी राजेश देवडकर पिंपरी चिंचवड पुणे खूपच सुरू झालेली आहे सध्या उद्योग नाहीये मराठी आपली मातृभाषा आहेच त्याबद्दल कुणाचं दुमत नाही प्रत्येक राज्याला आपली आपली जी काही मातृभाषा असते त्याबद्दल आपुलकी आहे प्रेम आहे जिवाळा आहे ती टिकली पाहिजे आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देशाचे पंतप्रधान नरेंद्र नरे मोदी साहेबांनी दिला खूप वर्ष हे प्रकरण दिल्लीमध्ये पडून होतं परंतु कुणी करण्याचं धाडस दाखवलं नाही ते एन डी ए सरकारने दाखवलं मोदी साहेबांनी दाखवलं आणि त्याचे का कार्यक्रम पण आम्ही त्या ठिकाणी घेतले आता मराठी भाषा भवन मरीन ड्राईव्हला अतिशय चांगल्या प्रकारची वास्तू आम्ही त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे प्लॅन सगळा तयार झालेला आहे निधीची कुठली कमतरता नाही आणि हे करत असताना जसं जगात मॅक्झिमम भाषा चालते ती इंग्रजी चालते त्याच्यामुळं तुमच्या आमच्या कुणाच्याही घरात नवीन पिढीला महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्याला मराठी आलंच पाहिजे त्याचबरोबर भारतामध्ये अनेक राज्यांच्यामध्ये हिंदी पण चालतं जण म्हणतात ती राष्ट्रभाषा आहे पण त्याच्यावर वाद आहे मला त्या वादात राहायचं नाही हे बाकीच्यांना सध्या कुणाला उद्योग नाहीत ना राम नाही ना ते असले वाद काही ना काही घालतात आणि त्याच्यातच त्याच्यातच ते वेळ घालवतात आणि इंग्रजी ही जगात बहुतेक देशामध्ये चालते त्याच्यामुळं ती पण भाषा आली पाहिजे अशा तिन्ही भाषेला महत्व आहे पण शेवटी आपली स्वतःची मातृभाषा तिला नंबर एकच आहे असा एक, एक आरोप होतो की संघाला हिंदी राष्ट्र बनवायचं हिंदू राष्ट्र नाही त्यामुळं मग मी सांगितलं ना आज समोरच्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांना कुठला मुद्दा राहिलेला नाही